हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आत्ता व्हिडिओला सुरुवात केली आणि मी बनवते स्वयंपाक. तर बराच वेळ झाला आहे, उशीर पण झालेलाच आहे, पण जास्त नाही बनवायचा, मेथीची भाजी बनवायची आहे, कारण आता दुपार झाले. सकाळ सकाळी मी स्वयंपाक नाही करत आहे. तसं अंशू तर स्कूलला गेला आहे, पण भाजी वगैरे जरा कमी आहे, म्हणून मग म्हटलं की मेथीची भाजी थोडीशी बनवावी. तर मेथीच्या भाजीमध्ये घालायला मुगाची डाळ घालते मी मेथीच्या भाजीमध्ये. तर मग ते भिजायला घातले आणि शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून मेथीची भाजी बनवायची. तर व्हिडिओला सुरुवात झाली आणि यावेळेस खूप गॅप पडला व्हिडिओमध्ये. आणि लास्ट टाईम मी काही दोन रेसिपीज फक्त टाकलेल्या होत्या, अपलोड केलेल्या होत्या. तर तुम्ही बघितले का नाही माहीत नाही, नसल्या बघितल्या तर बघा, अगदी झटपट बनणाऱ्या दाखवलेल्या होत्या. चालू झाला आहे आणि आषाढ आषाढ म्हटलं की आपण आषाढ तळतो, तर गावाला कसं आकाड तळतो असं म्हणतात, आकाड तळायचं आहे, आकाड तळायचं आहे असं म्हणतात. तर इकडे हा म्हणजे जो आकाड तळणं म्हणा किंवा आषाढ तळणं म्हणा, तर ते केलं जातं आणि वेगवेगळ्या पद्धतीने करतात. तर बहुतेक ठिकाणी तरी कापण्या केल्या जातात. आणि तर मग माझं पण आज आहे बेत की कापण्या वगैरे बनवायच्या, पण बघू होत आहेत की नाही आज, कारण मी मागेच बनवणार होते म्हणजे आषाढ चालू झाल्याच्या नंतर लगेच, पण आपल्या 4 दिवसाचे जे प्रॉब्लेम्स असतात तर त्याच्यामुळं मला काय करताच आलं नाही. आता म्हटलं की करूया, कारण आता आषाढी एकादशीला पण काय एकदम 5-7 दिवसच राहिलेले आहेत, एकदम जवळ आले. तर त्याच्या अगोदर तरी म्हटलं की आषाढ आहे तो तळून घ्यावा. तर म्हटलं की आज कापण्या बनवूया, तर बघू बनतात की नाही, कारण आज ना कामं खूप आहेत. कारण कसं ब्लँकेट्स वगैरे, चादरा, परत ते बेडशीट, उशांचे कवर, हे ते सगळं आज मला धुयाचं आहे. तर मशीन वगैरे लावायचं आहे, कपडे वगैरे, तर असली धुयाचेच वगैरे सगळे आज कामं भरपूर आहेत. तर 2-3 वेळा तरी मग आज मला मशीन लावावीच लागणार आहे. तर फक्त ही भाजी चपाती पटकन बनवून घेणार आणि मशीननी लावून घेणार आहे एका पाठोपाठ एक असं 2-3 तरी, आणि काय राहील तर ते उद्या धुईन. तर 2 दिवसामध्ये म्हणजे कसं स्वच्छ होऊन जातं. आणि आता कसा पावसाळा पण चालू आहे, पावसामध्ये जास्त कपडे जर असे मळलेले असले म्हणजे ब्लँकेट्स वगैरे आणि ते तसेच ठेवले ना तर ते मळल्यामुळं पण खूप जास्त त्यांचा वास पण येतो. तर त्याच्यामुळं मग मी ना म्हटलं की सगळं धुवून काढावं. ठरवलं तरी की काय कापण्या वगैरे बनवायच्या म्हणून, पण जमलं तर मग आज बनवेन, नाही तर मग उद्या तर मग नक्कीच बनवेन. पण आज आहे ना मी तुमच्याबरोबर मस्त चटणी शेअर करणार आहे. कारण उन्हाळा असो किंवा पावसाळा असो, नाहीतर मग हिवाळा, आपल्याला कसं जेवणामध्ये जरा तोंडी लावायला काय असलं तर चांगलं वाटतं. आणि जर आवडीची भाजी नसेल ना तर काय एखादी भाजीच नसेल ना तर चटण्यांवर पण आपण चालवून घेतो. तर अशा चटण्या स्पेशली करून ना पावसाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये आणि जास्त करून पावसाळ्यात कसं चटपटीत असं खाणं खूप खाल्लं जातं आणि खाऊसं पण वाटतं. तर आज ना मी मस्त अशी तुमच्याबरोबर ना जरी कापण्या बनवल्या नाहीत, कापण्या बनवल्या तर ते तुमच्याबरोबर मी शेअर करणार. एक मस्त अशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, कारळाची चटणी शेअर करणार आहे आज मी तुमच्याबरोबर. तर मला तुम्हाला एक सांगायचं होतं की मी आज तुमच्याबरोबर कारळाची चटणी शेअर करणार असं तुम्हाला मी सांगितलं, रेसिपी पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि पण मला हे सांगायचं होतं तुम्हाला की जर तुम्हाला कोणाला कारळाची, तिळाची, खोबऱ्याची, शेंगदाण्याची, जवसाची तर यापैकी कुठलीही चटणी तुम्हाला हवी असेल ना तर मग मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा जर तुम्हाला पाहिजे असेल तर. आणि जास्तीत जास्त कमेंट आल्या ना तर मग मी व्हॉट्सअप नंबरसुद्धा शेअर करेन कमेंट बॉक्समध्ये आणि त्याच्यावरती तुम्ही मला सांगू शकता, मेसेज करू शकता जर हवे असेल तर. जास्तीत जास्त जर मला कमेंट्स आल्या तर मी नक्कीच नंबर शेअर करेन आणि त्या ऑर्डर्स मी घेईन तुमच्या चटण्यांच्या. जर तुम्हाला हव्या असतील तर मला नक्की सांगा.
आता 6 वाजलेत आणि आत्ताच मी खालून आले, खाली गेलेलो तर दुकानात गेलेले साडी आणायला, तर साडी आणली, पिशवीत आहे. तर साडी कशासाठी लागणार आहे ते तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये समजेलच, म्हणून म्हटलं की आता साड्या घेऊन यावी म्हणून दुपारी जेवण वगैरे झाल्यानंतर मशीन वगैरे लावली. अगोदर एक लावली जेवायच्या अगोदर, ती झाली, नंतर मग दुसरी पण लावली. तर अजून त्याच्यातले कपडे सुकायला टाकायचे कारण मशीन वगैरे लावली, जेवण झालं आणि नंतर दुसरी मशीन लावून परत आम्ही खाली गेलो आणि जरा टाईम लागतो, साडी घ्यायचं म्हटलं की वेळ लागतोच ना. तर 4, 4:30ला गेलो असेल आणि आता 6 वाजलेत. आता आले, आत्ताच आले, 5 मिनटंच झालेत बसले. आणि आता हातपाय तोंड धुवून घेते, कपडे चेंज करून घेते आणि चहा वगैरे बनवते. थोडी भांडे आहेत ते पण घासायचे आहेत. आता 7 वाजायला आले, आता 6 वाजले, अजून तासाभराने बत्तीचा टाईम होतोय देवाच्या. तर साडी तरी मी तुम्हाला तेव्हाच दाखवेन. तर खूप गरम झालं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला फॅनचा आवाज येत असेल व्हिडिओमध्ये आणि माझा थोडासा कमी येत असेल, पण खूप गरम झाले म्हणून फॅन स्लो आपलं फास्ट सोडला आहे. आणि आता मला सुसायचं पण बंद झालं आहे. आता चला हातपाय तोंड धुते, चहा ठेवते आणि मग बोलूया. आणि अजून तुम्हाला कारळी चटणी पण बनवून दाखवायची आहे, तर मला मी दाखवेनच. तर चला. तर आता मी किचनमध्ये आले आणि आता वाजलेले आहेत 8:30 वाजले असतील. तर बत्ती वगैरे लावली सेवा. तर आता मला स्वयंपाक करायचा आहे आणि स्वयंपाक कसं अगोदर काय करायचे ते आपण ठरवलंच असतं सकाळपासून. तर आता मी पनीरची भाजी बनवणार आहे आणि खीर बनवणार आहे तांदळाची. तर याच्यामध्ये वाटीत तुम्हाला मी दाखवते नंतर. तर असं केलं ना तर त्याच्यातलं पाणी सांडेल. तर वाटीमध्ये ना तांदूळ अगोदर भाजले आणि नंतर मग वाटीमध्ये टाकले आणि त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवले. तर तांदूळ ना भिजतात पण आणि मग बारीक केलं ना तर छान अशी पेस्ट होते. म्हणून मला तांदळाची खीर बनवायची आहे आणि पनीरची भाजी बनवणार, चपाती भात असं स्वयंपाक आहे आजचा. आणि चटणी तुम्हाला दाखवायची आहे कारळाची, तर तिचं पण मी साहित्य सगळं काढून ठेवलं इथे. आणि आता सगळं साहित्य काढून वगैरे ठेवलं, लसूण वगैरे सोलून वगैरे घेतलं आहे, सगळंच तयारी झाली. आता जरा थोडीशी भाजीची तयारी करून घेते आणि तुम्हाला चटणी दाखवते कशी बनवायची ती कारळाची. आणि मी तुम्हाला सकाळी जसं सांगितलं तसं तुम्हाला जर कारळाची, तिळाची, खोबऱ्याची, शेंगदाण्याची कशाची सुद्धा चटणी जर पाहिजे असेल तर मला कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये आणि सांगा. जर जास्तीत जास्त कमेंट आल्या ना आणि तर मी व्हॉट्सअप नंबर देईन, तर तुम्ही त्याच्यावरती मला ऑर्डर देऊ शकता चटण्यांची. तर मी नक्कीच घेईन आणि मला आवडेलसुद्धा तुम्हाला चटण्या पोच करायला. तर ज्या महिला कामाला वगैरे जातात ना आपल्या ताई, तर त्यांना नाही जमत बाहेर का ऑफिसला जायचं, परत यायचं, घरातलं सगळं आवरायचं वगैरे, तर त्यांना नाही जमत सगळंच ह्या सगळ्या गोष्टी करायला वगैरे. आणि खूप गडबड असते, घाई असते, सगळ्यांना सगळं जमतं असं नाही. खूप घरामध्ये कमी जास्त माणसं असतात, त्यांचं सगळं करायचं असतं. तर काही या जरी छोट्या छोट्या रेसिपीज असल्या, चटणीला जास्त वेळ लागत नसला चटणी बनवायला, तरीसुद्धा मी बनवते असं माझ्या मनात आलं, म्हणून मी तुम्हाला म्हटलं की सांगावं. जर तुम्हाला हवे असतील ना तर नक्कीच मला कमेंट करा, तुमची पण मला थोडी हेल्प होऊन जाईल आणि चटण्याही माझ्या तुमच्यापर्यंत पोचतील. तर मी तुम्हाला आता रेसिपी दाखवते चटणीची पहिल्यांदा आणि नंतर मग माझा जो काही स्वयंपाक आहे तर तो स्वयंपाक बनवते. तर तशी मी सगळे स्वयंपाकाची तयारी करून ठेवले, जास्त वेळ नाही लागणार. तर पहिल्यांदा चटणी बनवून घेते, कारण शेंगदाणे हे ते सगळं जे काही लागणार आहे तर ते सगळं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यासाठी मग ज्या कढईमध्ये मी भाजून घेईन त्याच कढईमध्ये मी पनीरची भाजी घालेन. तर आपलं कसं भांडी वाचवण्याचा जास्त माझा उद्देश असतो, जास्त भांडी नको पडायला, नाहीतर लई गराडा पडला ना तर खूप कंटाळा येतो त्या भांडी घासण्याचा. पण चालतं तेवढं. तर चला पटकन आपण चटणी बनवूया. मी सगळं साहित्य काढून ठेवले. तर हे बघा, हे आहेत कारळे. तर आम्ही याला कारळेच म्हणतो, कारळ आमच्याकडे म्हणतात त्याला. तर तुमच्या इकडे काय वेगळं नाव असेल तर मला नक्की सांगा. आणि हे एक वाटी म्हणजे पाव किलो आहेत, तर त्याच्यासाठी मी एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेत आणि जास्त नाही घेतले. तुम्ही ही भरूनसुद्धा घेतले ना तरीसुद्धा चालेल, पण मी अर्धीच वाटी घेतले. तर हे आहेत शेंगदाणे, अर्धी वाटी, पाव किलो कारळे, तर एक छोटी वाटी म्हणा शेंगदाणे. आणि आपल्या चवीनुसार आवडीनुसार ह्या लाल मिरच्या घेतल्यात. तुम्हाला जसं चटणी तिखट हवी आहे कमी जास्त तर त्याप्रमाणे, तर मी एवढ्या मिरच्या घेतल्यात. तर चला चटणी बनवायला सुरुवात करूया. तर इथे कढई ठेवली. आता आपल्याला जे काही चटणीचं साहित्य मी तुम्हाला आत्ता दाखवलं तर ते सगळंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर कारळे भाजून घ्यायचे आहेत, शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आणि मिरच्यासुद्धा भाजून घ्यायच्या. मिरच्या कशा नरम असतात ना, आणि आता पाऊस पण पडतो आहे त्याच्यामुळं त्या नरम पडलेल्या असतात, म्हणून मिरच्यासुद्धा आपल्याला चांगल्या भाजून घ्यायच्या. जर थोड्याशा अशा कडक झाल्या की मग त्या काढून घ्यायच्या, म्हणजे त्या चांगल्या वाटल्या जातात. तर आता कारळेसुद्धा मी मीडियम आचेवर चांगले भाजून घेतले, आता काढून घेते. आणि आता त्याच कढईमध्ये ना शेंगदाणे घातले, तर शेंगदाणेसुद्धा आपल्याला मीडियम गॅसवरती असे खरपूस भाजून घ्यायचे. थंड करून त्याची सालं काढा किंवा नाही काढली तरी चालतील. आणि मिरच्या पण आपल्याला थोड्याशा अशा कडक अशा भाजून घ्यायच्या आणि मग गॅस बंद करायचा.
पनीरच्या भाजीसाठी मी आत्ताच सगळं शिजायला ठेवलं आहे. कांदा, लसूण आणि मसाला जो बनवतो ना आपण तो कांदा, लसूण, टोमॅटो, अद्रक, मगजबी आणि काजू वगैरे थोडे, तर ते पाण्यामध्ये टाकून शिजायला ठेवले. ते शिजेपर्यंत कणिक मळून घेते, म्हणजे स्वयंपाक कसा झटपट होतो, एक होईपर्यंत दुसरं केलं की. आणि चटणीचं जे साहित्य आहे ते जरा आता थंड झालं पाहिजे, तर ते थंड होते तोपर्यंत मी स्वयंपाक पण करून घेते. तर चला अजून खीर बनवायची पण बाकी आहे, थोडं थोडं दाखवेन, पूर्ण सगळं दाखवत नाही बसणार, नाही तर व्हिडिओ ऑलरेडी मोठा आहे, अजून जास्त मोठा होऊन जाईल.
तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कारळे घालून घेतले. आता याच्यामध्येच मी मिरच्या आणि शेंगदाणे घालून घेणार आणि थोडंसं मीठ पण घालून घेणार आहे. आता आपल्याला चटणी कशी वाटून घ्यायची आहे, तर आता सगळे एकदम बारीक नाही होणार, मिक्सरचं भांडं छोटं आहे, तर मी थोडं थोडं करून वाटून घेते हे. तर तुम्ही बघू शकता चटणी आपली इकडं वाटली गेले आणि खरंच सांगते खूप चटणी चविष्ट झाली, एकदम खमंग अशी झाली आहे, तोंडाला चव येते अशा चटण्या खायला असल्या की. आणि तुम्हाला पाहिजे असेल ना तर नक्कीच मला कमेंट करा आणि ह्या चटण्या मी तुम्हाला पोच करेन. तुम्हाला कोणती पण चटणी पाहिजे असेल ती मला सांगा. आणि कारळाची चटणी ना अप्रतिम लागते, आपल्या आरोग्यासाठी पण खूप उपयुक्त आहे ही चटणी, तर नक्कीच मला सांगा आणि चटणी कशी वाटली हे सुद्धा सांगा. तर इकडे माझा स्वयंपाकसुद्धा झाला आहे. तर ही तांदळाची खीर इकडे तयार झाली आहे आणि पनीरची भाजीसुद्धा मी बनवली आहे, तसं मी तुम्हाला सांगितलंच होतं. तर पनीरची भाजी, भात, खीर आणि चपात्या सगळा स्वयंपाक माझा झाला.
तर स्वयंपाक झाला माझा सगळा आणि आत्ताच झाला. आणि जे काय स्वयंपाकाची भांडी वगैरे पडली होती तर ते सुद्धा घासून वगैरे झाली. आणि कारळाची चटणी खूप छान झाली, एकदम खमंग सुगंध त्याचा सुटलाय. आणि तर तुम्हाला पाहिजे असेल ना तर नक्कीच मला कमेंट करा आणि जास्त कमेंट आल्या तर मी व्हॉट्सअप नंबर देईनच, तसं तुम्हाला मी सांगितलं आहेच. आणि पनीरच्या भाजीचा आणि खिरीचा शॉर्ट व्हिडिओ येईल उद्या परवा येईल, दोन्ही पण व्हिडिओ येतील. तर उद्या परवा 2-3 दिवसांमध्ये येऊन जातील पनीरची भाजी आणि खिरीचा. तर तांदळाची खीर केली होती मी आणि या व्हिडिओमध्ये थोडं थोडं तुमच्याबरोबर शेअर केलंच आहे मी. तर व्हिडिओ बराच मोठा झाला आहे आता, काय खूप दमले पण आता मी, कारण खूप वेळ झालं मी किचनमध्ये उभे आहे आणि पाऊस पण येतोय आता, बारीक आहे. तर चला या व्हिडिओचा मी इथेच एंड करते आणि उद्या पुन्हा भेटते अशा एकदम छानशा व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.